नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
2 वर्षात टेंभूचा सहावा टप्पा पूर्ण करणार, 1500 कोटीची तरतूद होणार, आमदार सुहास बाबर. सांगली जिल्हा दिनांक 11 जून 2025 रोजी जलसंपदा आढावाची बैठक पार पडली. यामध्ये टेंभू योजनेचा सहावा टप्पा आगामी 2 वर्ष टेंभ पूर्ण करणार असून त्यासाठी लागणारी 1500 कोटींची तरतूद केली जाईल, अशी ग्वाही राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. आमदार सुहास बाबर यांनी टेंभू योजनेच्या प्रलंबित प्रश्नावर आज मंत्री महोदयांचे लक्ष वेधले असता त्यांनी टेंभूच्या उर्वरित कामांसाठी सकारात्मक असल्याचे स्पष्ट केले. याबाबत माहिती देताना आमदार सुहास बाबर म्हणाले, आज सांगली येथील वारणाली येथे राज्याचे जलसंपदा मंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सांगली जिल्ह्याच्या जलसंपदा विभागाचा आढावा घेण्यात आला. यामध्ये टेंभू योजनेबाबत मंत्री महोदयांच्या निदर्शनास खालील बाबी निदर्शनास आणून दिल्या. त्यावर जलसंपदा मंत्री यांनी सकारात्मक दाखवत टेंभू योजनेस आगामी 2 वर्षात सहावा टप्पा पूर्ण करण्याची ग्वाही दिली. यासाठी लागणारे 1500 कोटींची तरतूद केली जाईल असेही सांगितले. तसेच टेंभू योजनेचे पंप 20 ते 25 वर्षांपूर्वी खरेदी केले असल्याने ते टप्प्याटप्प्याने पंप बदलण्यात येणार आहेत. देवीखिंडी बोगदा सक्षमीकरण करण्याच्या सूचनाही अधिकाऱ्यांना दिल्या गेल्या आहेत. टेंभू योजनेचे पंपगृह क्रमांक 1 ते 5 पर्यंतच्या सर्व पंपगृहाच्या ठिकाणी अतिरिक्त रोहित्र बसविण्यात यावे, जेणेकरून विजेविना पंप पाऊस बंद होणार नाही याची काळजी घेण्याची सूचना देखील यावेळी देण्यात आल्या आहेत. तसेच राजेवाडी तलावाचे व्यवस्थापन सांगली मंडळ कार्यालयाकडे द्यावेत आणि राजवाडी तलावाच्या खालील जलसंपदा विभागाच्या जागेवरती पर्यटन आराखडा तयार करावा व तो विभागात सादर करावा. त्या ठिकाणी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पर्यटक भेट देत असतात. खानापूर आटपाडी तालुक्यातील साठवण तलावाच्या खालील वंचित क्षेत्र कॅनलऐवजी पाईपलाईन PDN करण्याच्या तसेच संबंधित प्रस्ताव सादर करण्याचे विभागाला आदेश दिले गेले आहेत. या सर्व बाबींचा आढावा घेण्यासाठी टेंभू योजनेची आढावा बैठक मंत्रालय स्तरावर घेण्यात येईल असे ना. विखे पाटील यांनी आश्वस्त केल्याचे आमदार बाबर यांनी सांगितले. indianews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.